नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, ही जी कपाशी आहे, हा जो प्लॉट आहे हा थोडा लेट लागवड झालेला प्लॉट आहे. तर याचा आता काय फायदा या प्लॉटला होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया की हा कापूस आता सध्या काय कंडिशनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे याला बोंड धारणा सध्याच्या कंडिशनमध्ये कमीत कमी वीस बावीस या पद्धतीमध्ये याला बोंड धारणा तर आहेच, पण हा जो कापूस आहे हा आणखी हिरवागार आहे आणि याला पाते देखील निघत आहे. चांगल्या दर्जाची क्वालिटी सध्या ह्या कापसाची आहे, कारण लेट लागवड झाल्यामुळे आणि जमीन पाणी न धरणारी असल्यामुळे हा कापूस पूर्णपणे हिरवागार आहे आणि नक्कीच यामध्ये बोंड सडचा विषय झिरो पर्सेंट आहे. तो का तर एकतर लेट बोंड धारणा झालेली आहे, त्यामुळे ही जी बोंड आहेत ही खालची बोंड एकदम अतिशय जबरदस्त जशाला तशी आहे, एक सुद्धा बोंड यामध्ये सडलेला आपल्याला बघायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, निश्चितच हा जो एक जबरदस्त फायदा या कपाशीला झालेला आहे की जो पावसाचा धडाका होता त्यातून हा कापूस वाचलेला आहे, त्यामुळे याची जी बोंड धारणा आहे किंवा याची जी बोंडसड आहे, बोंडसड नावाला सुद्धा यामध्ये नाही, पूर्णपणे यामध्ये बोंड धारणा जबरदस्त पद्धतीची आहे आणि बोंडसड यामध्ये झिरो पर्सेंट आहे. शेतकरी मित्रांनो, इथून पुढे हा कापूस चांगल्या दर्जाचं उत्पादन देण्यासाठी निश्चितच सक्षम आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये नक्कीच या कापसापासून चांगल्या दर्जाचं उत्पादन या पिकातून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी आणखी या कापसाला केलेली नाही, हा कापूस आणखी दोन फवारणी यावर करणं गरजेचे आहे. म्हणजे जे आपल्याला याला पाते दिसतात, ही पाते चांगल्या दर्जाचे बोंडात रूपांतर होण्यासाठी आणि बोंडअळीचे नियंत्रण होण्यासाठी आपल्याला यावर फवारणी घेणं खूप अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच ज्या शेतकऱ्याची कापूस लागवड लेट झालेली आहे त्यांच्यासाठी हे एक वरदान ठरलेलं आहे की त्यांचा कापूस यावेळेस बोंडसडच्या चपाट्यामध्ये आलेला नाही, पावसाच्या धमाका जो पावसाचा होता त्यात आलेला नाही. निश्चितच चांगलं उत्पादन देणारं हे कापूस पीक ठरणार आहे, फक्त सरकारने भाव चांगल्या दर्जाचा दिला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, परत भेटूया एका चांगल्या दर्जाचा व्हिडिओ घेऊन आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.